महाराष्ट्र जातीने जनगणना झालीच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा पर्याय म्हणजे जातनिहाय जनगणना. भाजपचे मूळ असलेल्या संघानेच काल जातनिहाय जनगणनेला विरोध केला आहे. म्हणजेच भाजपला मराठा आरक्षण संपवायचं आहे आणि वाद चिघळवायचा आहे. भाजपने सांगितल्यानुसारच भाषण काल मुख्यमंत्री यांनी सभागृहात केले. मनोज जरांगे पाटील काय बोलतात यापेक्षा आमची संविधानिक भूमिका महत्त्वाची आहे.
की जातीनिहाय जनगणना हाच आरक्षणाचा एक पर्याय आहे, पण भाजपचं मूळ असलेलं संघ त्यांनी कालच जातीनिहाय जनगणनेचा विरोध केला. म्हणजे भाजपला खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवायचं आहे, या पद्धतीचा वाद महाराष्ट्रामध्ये चिघळवायचा आहे आणि त्याच आधारावर काल मुख्यमंत्र्यांनी तो जो ड्राफ्ट बीजेपीने संघाने तयार करून दिला ते भाषण काल माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील काय म्हणतो हे महत्वापेक्षा आमची संविधानिक व्यवस्था ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे त्या पद्धतीची ही कारवाई व्हावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
सर, ओबीसी मधून आरक्षणाची मागणी न करता मराठा समाजाने आर्थिक दुर्बल घटकातून मागणी करावी असं चंद्रकांत पाटील म्हणतात.
माझा मूळ प्रश्न तोच आहे ना, आखरी याला थर्मामीटर जो असतो आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक जे दुर्बल असतात त्याला जातीनिहाय जनगणना हाच पर्याय, त्याला दुसरा पर्याय नाही. ही जी शिंदे समिती बनवून हे फक्त कुणबी प्रमाणपत्र आहे का हे तपासण्याचं काम जे केलं जातं हे थातुरमातुर व्यवस्था आहे. खऱ्या अर्थानं परमानंट या पद्धतीचा सोल्युशन काढायचं असेल सरकारला, आणि नुसतं मराठा आरक्षणाचंच नाही बोललेत मुख्यमंत्री, अनेक जाती महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी प्रतीक्षित आहेत, त्यांचे आंदोलन चालू आहे, त्याही जातीला आम्हाला आरक्षण द्यायचं आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हणालेत. याचा अर्थ या सगळ्या पर्यायाला एकच आहे तो पर्याय, आणि तो संविधानिक पर्याय जो आहे तो जातीनिहाय जनगणना सरकारने करावं आणि हे सगळे सोल्युशन त्याच्यातून बाहेर येतो आणि महाराष्ट्र ही जी आग महाराष्ट्रामध्ये लावण्याचं काम सरकार करते ते आपोआप थांबते.